चला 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 मंडळी, चला फायनली सगळे बसतायत आणि आपण डायरेक्ट जाऊयात गणपती घ्यायला. Let's go. Ganpati Bappa मंगल मूर्ती.
moraya, मोरया,
चला मंडळी, चला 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 मंडळी, Ganpati Bappa मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
moraya, मोरया, मोरया, मोरया.
हो आणि भाऊ, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती Bappa मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Ganpati Bappa मोरया, मोरया,
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आपण ना म्हणजे लिटरली काल आपण लाईव्ह येणार होतो गणपती बनवायचा म्हणून, पण ते काय आपल्याला पॉसिबल झालं नाही. सो मंडप म्हणजे आपल्या इथे मकर असतो, सो डेकोरेशन वगैरे केलेलं आहे त्याचं तुम्हाला दाखवतो, पण आधी गणपती आणल्यानंतर. ओके, कारण आता निघालो आपण, जसं तुम्ही बघू शकता आपण निघालो गणपती आणायला. सो आपण गणपती घेऊन येऊयात आणि मग तुम्हाला दाखवतो काय डेकोरेशन झालंय, कसं झालंय. ओके, तो होप सो तुम्ही पण तो गणपती आणला असेल आणि 10 दिवसाचा ते एकदम मजेत जातील. आता एखादं फेस्टिव्ह सीझन म्हटलं की घरात आवराआवर आणि काय म्हणतात त्याला लवकर गणपती आणायची लगबग, ते सगळं एकत्र असतं. थोडासा लेट होतो, पण आपण जाऊयात आणि गणपती घेऊन येऊयात. सगळे रेडी होतात, रेडी जातील, लगेच जाऊ आणि येऊ. हो चला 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 मंडळी, हा चला फायनली सगळे बसतायत आणि आपण डायरेक्ट जाऊयात गणपती घ्यायला. Let's go. Ganpati Bappa मंगल मूर्ती.
moraya, मोरया,
चला मंडळी, चला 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 मंडळी, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
चला 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
आले रे आले, आले रे आले.
गणपती आले. येताना म्हणा ना, येताना म्हणा.
चाललं आता गणपती घ्यायला, चाललं एक्साइटमेंट. चला डायरेक्ट आपण जाऊयात आता गणपती घ्यायला. अयो केवढा झालाय तो खड्डा. जस्ट आपण पोहोचलो आता आपण जिथे गणपती घेतोय तिथं. तो काढून आपल्याला हे करायला लागणार. ठीक आहे, असो, पण तिकडे दिसतंय का ते आणि फोटो काढतात ते त्यांचाच आहे. आणि इकडे आपला बाळ आहे आणि हा आपला ट्रेकर आहे, तो आता सीझनल ट्रेकर आहे. घ्यायला पाहिजे ना नारळ, फळं फुलं सगळं घेऊन आपण निघूया.
मोरया. ओ अनिल भाऊ, लय बिझी दिसताय तुम्ही. हा, हे हे ना, हे जे स्टॉल दिसतंय आपल्या अनिल भाऊंचंच आहे. अनिल भाऊ आणि अनिल भाऊंचा लहान भाऊ आहे बाळा. आता आपला गणपती उचलतोय, ठीक आहे. गणपतीचा आपला चालू आहे प्रोसिजर, ठीक आहे. तुम्हाला तर घरीच कळेल. नाही, ताटावर नाही बसणार. बाळा, किती झाले का चालू करून स्टॉल?
गणपती बाप्पा मोरया.
लय दिवस बिझी झालं ना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया. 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 मंगल मूर्ती.
हा हा, नाही तर म्हणलं की रुमाल जरा येऊन म्हणून म्हणलं असं ना.
हा, छोटा फुलं.
हा, म्हणून जरा मोठा असा आपण आणले. ठीक आहे, आता घरी जाऊन आपण त्याची स्थापना करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पकड शिवम, ये इकडे पकड. जरा गाडी जा, हे दरवाजा उघडा फक्त. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
ओ अनिल भाऊ, गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. हे मागं असं पुढं पुढं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मागं बस, निवांत निवांत मागं, थोडं मागं. हा, तसंच करावं असं वाटतं.
कोणतं तो रस्ता?
कुठला जातो तिकडनं.
सामान घेतलं ना आपलं?
हा, चला, Ganpati Bappa moraya. आणि आता भेटत घरी. हो, येऊ का? हा.
3 4.
मंगल मूर्ती.
मोरया.
जोरात असते शिवम.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
जय जयकार. आले रे आले.
गणपती आले, मोरया. मंगल मूर्ती,
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. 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 मोरया.
चला, फायनली आपण पोहोचलेलो आहे. आता गणपती बाप्पांना आपण काय म्हणतात त्याला, स्थापना करूयात, प्रवेश करूयात.
स्थापना करायची.
शिवमकडे आहे गणपती बाप्पा. हा, गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
थांब थांब थांब, मंगल मूर्ती, थांब, टोपे पडली, थांब.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
ह्यावेळेस आमच्या वैशूचा पहिला गणपती आहे आणि यांचं माहित नाही आपल्याला, आपलं काय करायचं. दहावा आहे मे बी. ठीक आहे. आई आता आई ताट बनवून आणलं. बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हो, उठली का? उठली ना?
उठली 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 उठली.
गणपती.
हॅलो, हा, काय नाही,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा. दादाचा फोन आलाय.
मंगल मूर्ती मोरया. तुम्हीच नाही तर देवालाच काळजी बघा. हा ना, हा ना.
शिवम, माझा गॉगल का, गॉगल का.
2 मिनिटं दिल्या व्हिडिओ काढते.
<laughs> झोपलेली चांगली ती.
आले गणपती बाप्पा.
हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तिला टाक म्हणतोय तो. गणपती बाप्पा, एक गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
आपण पकडलाय आज उपवास, म्हणजे जवळपास गणपती आणणार नाही तोपर्यंत काही खाणार नाही असं, ठीक आहे. सो गणपती आता स्थापना करूयात. मस्त मोदक वगैरे बनवले असतील आणि हार वगैरे सगळं घेऊन आलेलो आहे. स्वतः स्थापना करून घेऊयात पहिले. ते पण हे असे मोदक बाहेरून आणले तरी सुद्धा ह्या मोदकांची मजा वेगळीच आहे की नाही मित्रांनो? आणि घरी बनणाऱ्या मोदकांची मजा वेगळीच आहे. इथली उशी कुठे गेली? बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
आता ठीक आहे. आता जसं वेळ
आगर कुठे होते?
मोरया.
मोरया मोरया.
जास्त टाकायची
न खचित पराती गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मूर्ती कामना पूर्ती.
ओम
की नायकम रामचंद्रम भज, हरे राम हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
1 2 3 4 जय जयकार.
गणपतीचा जय जयकार. शांती ओम शांती विश्व शांती विश्वदेवाय शांती पृथ्वी शांती गगन शांती वायू शांती जल शांती अग्नी शांती रापः शांती वनस्पती शांती जीवो शांती शांती. Ganpati Bappa moraya मंगलमूर्ती.
केळी दे ना त्यातली एक एक केळी दे काढून.
अशा रीतीने मस्त आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि म्हणजे आपल्या घरीच काय सगळीकडेच आगमन झालेलं आहे बाप्पांचं, फुल जल्लोषात आनंदात. आणि गणपती बाप्पा घरी आल्यानंतर एक वेगळंच म्हणजे फील होतं नाही का, खूप भारी वाटतं. सो मजा आहे, 10 दिवस आपण एन्जॉय करूयात. गणपती बघायला पण जायचं आहे, सो बरीच आपण हे ठीक आहे, मस्त मजा आली पण. आणि हा जो दिसतोय बाप्पा, आपली प्रथा नाही म्हणजे मिस नाही झाली, ठीक आहे. श्रीवणने हा गणपती बनवला म्हणजे बनवला, कारण की आपण वेगळी कामामध्ये हे होतो. हे जे बघता डेकोरेशन पूर्णपणे हे ते सगळं पूर्ण ते डेकोरेशन आम्ही केले स्वतः. आणि काल रात्री लिटरली काहीतरी एक समथिंग 1-1:30 वाजला असेल काल रात्री पूर्ण करायला. ॲक्च्युली हे जे आहे ना ते नव्हतं आपल्याकडे, तर आपण ते नवीन आणलं, कारण की जे होतं ते लोखंडाचं होतं. सो आपण हा असा विषय केलेला आहे, बघू शकता तुम्हाला ते पूर्ण दिसलंच असेल, राईट. ऐसा विषय हे मस्त भारी. आणि बघूयात आज संध्याकाळी पण जायचं आपल्याला गणपती बघायला आपल्या गावामध्ये. Let's see, जाऊन येऊयात फक्त काय कसं आगमन झालं आहे गणपती बाप्पांचं. Let's see, God knows काय प्लॅन वगैरे काय होईल. मस्त जेवण झालेलं आहे, आता थोडंसं झोपणार आहे, वामकुक्षी घेणार आहे, ठीक आहे. चला झोपतो, ब्लॉग एडिट करतो थोडासा, इफ झाला तर अपलोड करेल, आता let's see, ठीक आहे. तोपर्यंत जय श्रीराम.